गंगाजलाचे वास्तुशास्त्रानुसार महत्त्व व फायदे आणि ते कसे वापरावे. हिंदू धर्मात गंगाजलाला विशेष असे महत्त्व आहे. प्राचीन काळापासून आपल्या देशात गंगा नदीला माता मानून तिचे पाणी अमृत मानले जाते. गंगा मातेला मोक्षदाता म्हणतात. त्यामुळे मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या तोंडात गंगाजल टाकण्याची परंपरा आहे. गंगा मातेचे पाणी इतके शुद्ध आहे की ते कधीही सडत नाही किंवा त्यात हानिकारक जीवाणू टिकू शकत नाहीत. या कारणास्तवही गंगाजल अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मान्यतेनुसार गंगा मातेच्या पाण्यात स्नान केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून शुद्ध होतात. या कारणास्तव गंगा नदीत स्नान करण्याचे विशेष असे महत्त्व मानले जाते. गंगाजल वापरण्याची खबरदारी कशी घ्यावी? गंगेचे पाणी नेहमी शुद्ध आणि धातूच्या भांड्यात ठेवावे. गंगाजल नेहमी ईशान्य दिशेला ठेवावे. गंगाजलाला अशुद्ध हाताने स्पर्श करू नये. भगवान शंकराच्या पूजेत गंगाजल अवश्य वापरावे. गंगाजल साठवण्याची जागा कशी असावी हे नक्कीच तुम्ही जाणून घ्या. मान्यतेनुसार गंगाजल स्वच्छ आणि गडद ठिकाणी ठेवावे. गंगाजल ठेवण्यासाठी फक्त गडद आणि स्वच्छ जागा शुभ मानली जाते. गंगाजल सूर्यप्रकाशाच्या ठिकाणी किंवा उघड्यावर ठेवू नये. गंगाजल स्वयंपाकघर किंवा स्नानगृहाजवळ ठेवू नये. गंगाजलाचे पात्र कसे असावे? बहुतेक लोक प्लॅस्टिकच्या बाटलीत किंवा डब्यात गंगाजल घेऊन घरी येतात आणि ते अशा प्रकारे घरात ठेवतात जे अत्यंत चुकीचे मानले जाते. गंगेचे पाणी अतिशय पवित्र आहे, त्यामुळे ते ठेवण्याचे पात्रही शुद्ध असावे. चांदी, तांबे, पितळ किंवा मातीच्या भांड्यात गंगाजल ठेवणे योग्य मानले जाते. गंगापूजन गंगा जयंती दिवशी कसे करावे? नंबर एक, गंगा जयंतीच्या शुभ दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून गंगेत स्नान करा. नंबर दोन, जर गंगेत स्नान न कर न करू शकला तर आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून घरी स्नान करा. नंबर तीन, मा गंगेच्या मूर्तीला किंवा नदीत फुले, शेंदूर, अक्षदा, गुलाल, लाल फुले, लाल चंदन अर्पण करा. नंबर चार, गूळ किंवा कोणतेही पांढरे गोड पदार्थ गंगा मातेला नैवेद्य म्हणून अर्पण करा. नंबर पाच, आशीर्वाद घेण्यासाठी गंगा आरती करा. नंबर सहा, धूप दीप प्रज्वलित करून श्री गंगा सहस्रनाम स्तोत्राचे पठण करा. नंबर सात, गंगा मंत्राचा जप करा. ओम नमो भगवती हिली हिली मिली गंगे मा पावय पावाय स्वाहा. नंबर आठ, गंगाजल पूजा स्नानाजवळ ठेवणे शुभ मानले जाते. गंगाजल कुठेही ठेवा, त्या ठिकाणच्या स्वच्छतेची विशेष अशी काळजी घ्या. नंबर नऊ, गंगाजल ठेवलेल्या ठिकाणी हे काम करू नका. नंबर दहा, गंगेचे पाणी ज्या ठिकाणी ठेवले जाते ती जागा पूर्णपणे शुद्ध असावी. ज्या खोलीत गंगाजल ठेवले ज असेल तर चुकूनही तेथे मांसाहार किंवा मद्यसेवन करू नये. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.